अन्यकथन आणि अन्यवार्तेमध्ये फरक आहे. अन्यकथन म्हणजे आपल्या शास्त्राचं जे काही निरूपण आहे ते अर्थाप्रती बोलावे असं सांगितलेलं आहे आणि अर्थवंत नाही आहे आणि आपण त्याला जबरदस्ती ते सांगत आहोत, म्हणजे ते अन्यकथनामध्ये ते जातं. अन्य व्यक्तीप्रती. आता अन्य व्यक्तीमध्ये कोण कोण येतं? उपदेशी देखील येऊ शकतात बरं का. एखादा उपदेशी आहे पण त्याला ज्ञान ऐकायचं नाही आहे, त्यांना सांगितलं निरूपणाला या, तर ते म्हणाले ते आमच्या डोक्यावरून जातं, ते आम्हाला नको ते. तर तसं असेल तर तो उपदेशी पण कसा आहे, अन्य असल्यासारखाच आहे बरं का. तयाप्रती बोलल्यानंतर देखील आपल्याकडे काय प्रचलित आहे की अन्य ज्यांनी उपदेश नाही घेतला त्याला सांगायचं नाही. हां, तुम्ही उपदेश घेतला का, हां मग बसा, आणि तुम्ही घेतला का उपदेश, नाही, मग तुम्ही बाहेर जा. आता नेमकं ज्यांनी उपदेश घेतलेला नाही ना त्याला ऐकायचं आहे, त्याला आवड आहे, आणि ज्यांनी उपदेश घेतलेला आहे त्याला आता कार्यक्रमाला यावं लागलं म्हणून यावं लागलं, तो आलेला आहे, त्याला ऐकायचं नाही आहे. मग आता स्वामींनी काय सांगितलेलं आहे, उपदेशाप्रती बोलावे असं वचन नाही आहे. स्वामींचं वचन आहे आर्ताप्रती बोलावे, ज्याला आर्तता आहे त्या प्रती आपण बोललं पाहिजे, ज्याला आवड आहे, किंवा त्याच्यामध्ये ती आवड निर्माण करा. एखाद्यामध्ये ती आवड नसेल तर त्याच्यामध्ये ती आवड निर्माण करा आणि त्यानंतर मग तो स्वतःहून तुम्हाला काही गोष्टी विचारेल. जसं पूर्व काळामध्ये जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली तर तुम्हाला ते अभ्यास करताना कंटाळा येतो की हे डोक्यावरून चाललंय, समजत नाही, पाठ केलं तरी विसरून जातो. परंतु हळूहळू काय होतं की त्या संदर्भातली आपलीच आवड नंतर वाढत जाते आणि मग त्याच्याविषयी आवडी आपल्यामध्ये निर्माण होते. म्हणजे आवडी नसेल आपल्यामध्ये तर ती आवड आपण निर्माण करावी, किंवा समोरच्यांना ज्यांना आपल्याला सांगायचं आहे, आता आपल्या आपल्याला काय करायचं, आपल्या घरातल्या मुलांनाच सांगायचं आहे आणि त्यांना ते आवडत नाही ऐकायला. या जगामध्ये लक्षात घ्यायचं, ज्ञान ऐकायला कुणालाही आवडत नसतं बरं का. आपल्याला जर का कुणी म्हटलं ना हे असं नको असं ठेवा, आपण हो हो माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे, म्हणजे आपल्याला ज्ञान ऐकायला आवडत नसतं बरं का.
म्हणजे इथे प्रत्येकाची ती गत आहे, परंतु त्याच्यामध्ये जर का आवड निर्माण झाली की मग आपणच अनावडी दर्शविणारे, आपल्यालाच ती आवड निर्माण होते. तसं मुलांना आपण काय करायचं, मग कुठल्या तरी कार्यक्रम सोहळ्याला घेऊन जाणं, त्यांना तिथे सेवा करायला लावणं वगैरे, अशा प्रकारे त्यांच्यात ती आवड निर्माण होते. हे परीक्षा का सुरू झाली आपल्या याच्यामध्ये, लेखी परीक्षा सुरू झाल्या ना, त्याचं कारण ते आहे की तुम्हाला जेव्हा त्याच्यात गुण जास्त मिळतील, बक्षीस दिल्या जाईल, मग आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये एक आवड निर्माण होत असते. त्याचं माध्यम कुठलं का असेना. मग अशा पद्धतीने ज्यांच्याकडे आवड आहे त्यांना ते शास्त्र सांगावं, आणि ज्यांच्यात आवड नाही त्यांना जर का ते शास्त्र सांगितलं, मग ते अन्य असो नाही तर उपदेशी असो, तर मग ते अन्य कथनामध्ये ते जातं. आणि अन्य वार्ता हा एक प्रकार वेगळा आहे. अन्य वार्ता म्हणजे सागर संगीत सगळ्यांनी दोन चार लोकांनी बसून कुठल्या तरी ईश्वर पैकीचा विषय सोडून जेवढे काही विषय असतात जीव, देवता आणि प्रपंचाचे, ते सगळे अन्य वार्ता याच्यामध्ये मोडतात. आता तुम्ही एखाद्या अधिकरणात म्हणजे देवाबद्दल जे बोलायचं आहे, देवासंबंधित जे आहे ते सगळं धर्मवार्तेमध्ये येतं. जीव, देवता, प्रपंचाचं सगळं अन्य वार्तेत येतं. आता आपण एखाद्या अधिकरणांविषयी जर का बोलत असू तर मग ते कशात पडेल? जीवाच्या संबंधित आहे, कशात पडेल? अन्य वार्तेत की धर्मवार्तेत? हा, धर्मवार्तेत पडेल. साधूंच्या बाबतीत बोलत असू, परंतु काय बोलतोय आपण? साधूंविषयीच बोलतोय, परंतु अन्य वार्ता बोलतोय, है ना. वासनिकांविषयी बोललं तरी धर्मवार्तेत येत, पण वासनिकांविषयी आपण अन्य गोष्टी चालू आहेत, उपदेशीच व्यक्ती आहे आणि त्यांचा स्वभाव कसा वाईट आहे, काय आहे, या गोष्टी आपण सांगतो आहोत, तर ते धर्मवार्तेत पडत नाही. तेच जर का त्या वासनिकाविषयी आपण जर का म्हणालो तिसऱ्या व्यक्तीकडे की त्यांचं सेवा दास्य म्हणजे एवढं उत्तम आहे, स्मरण त्यांचं एवढं चांगलं आहे, लीळा चिंतन, स्थानवंदन इतकं सुंदर ते करतात, असं जर जे बोलतो आपण कुठल्याही जीवाविषयी, ते धर्मवार्तेमध्ये येतं. ज्या बोलण्यामुळे आपल्यातलं धर्म वाढतो त्याला धर्मवार्ता असं म्हणतात. ज्या बोलण्यामुळे आपल्यातलं कर्म वाढतं त्याला कर्मवार्ता असं म्हटल्या जातं. मग आपण एखाद्याची निंदा करतो, मग ते कधी कधी अधिकरणांची पण निंदा करायला काही लोक कमी करत नाहीत, ते त्याच्यामुळे तुमचे कर्म वाढणार, कारण की आपण धर्मवार्ता करतच नाही.
आणि स्वामी सांगतात की बाई, जीवाचे दोष काही आम्हाला सांगू नका. कोण म्हटलं? देव म्हणाले. म्हणजे देवाकडे जीवाचे दोष सांगायचे का आपल्याला? नाही सांगायचे. मग आपण कोणाला पकडलं? जीवालाच पकडलं. कारण की जीवाला दोष, आपल्याला तर दोष सांगायचेच आहेत आणि देव काही दोष ऐकून घ्यायला तयार नाही आहेत. मग आपल्याला कोणाकडे तरी बोलल्याशिवाय आपलं मन मोकळं होणार नाही. मग आपण कोणाला पकडतो? ज्याला अन्यवार्ता ऐकायला आवडते, है ना, अशा जीवांनाच पकडतो. कुठल्याही जीवाकडे कोणाची पण अन्यवार्ता करा, कोणीच म्हणणार नाही की मला हे डोक्यावरून चाललंय म्हणून वगैरे. धर्मवार्ता डोक्यावरून जाते आपल्या, परंतु अन्यवार्ता जगाच्या पाठीवर अन्य म्हणजे दोन अनोळखी लोक जरी भेटले तरी ते तिसऱ्या अनोळखी व्यक्तीविषयी सहजपणे अन्यवार्ता करू शकतात बरं का. प्रवासामध्ये आपण जातो, आपण दोन अनोळखी असतो आणि तिसरा व्यक्ती जो आहे तोही अनोळखीच आहे, पण त्याच्याविषयी हे दोन लोक सहजपणे निंदा करू शकतात किंवा ते खिडकी उघडीच ठेवली त्यांनी अमकं टमकं वगैरे वगैरे. तर अन्यवार्ता जी आहे ज्याच्यामुळे आपल्याला याचे दोन्हींचे व्याख्या माझ्या मते नवीनच व्याख्या असतील या, की ज्याच्याने कर्म वाढतं ती कर्मवार्ता आणि ज्याच्याने धर्म वाढतो आपल्यातला ती धर्मवार्ता. आता तुम्ही आम्ही जे बोलतो त्याच्यातनं आपल्यामध्ये काय वाढतं याचा आपण अभ्यास करायचा की आज आपण दिवसभरामध्ये आपल्यातला काय धर्म वाढला, धर्माची कुठली नवीन गोष्ट माहिती पडली, आचरणाची कुठली गोष्ट नव्याने माहिती पडली, आज आम्हाला कुठलं नवीन आचरण जे वचनोक्त आहे ते आम्हाला कळालं, असा रोज आपण अभ्यास करायचा. व्यापारी वर्ग काय करतो, दिवसभर त्या गल्ल्यामध्ये पैसे त्याचे येत राहतात, तो मोजत नाही. तो कधी मोजतो ते संध्याकाळी सगळं आटोपलं की मग त्यावेळेला तो बघतो की किती द्रव्य आपल्याकडे आलं. तशा पद्धतीने किती द्रव्य किती वस्तू गेली हा त्याच्यामध्ये स्वाभाविक अंदाज असतो. एक हजार रुपये आले का म्हणजे एक हजार रुपयाच्या वस्तू विक्रीस गेलेल्या आहेत. तशा पद्धतीने आपल्याकडे एवढा धर्म आला का आज, म्हणजे तेवढा अधर्म आपला कमी झाला. एवढं ज्ञान आपल्याकडे आलं का दिवसभरामध्ये म्हणजे तेवढं आपलं अज्ञान जे आहे ते आपल्यातनं कमी झालं. असं गणित आपण कमीत कमी रोजच्या रोज तर केलंच पाहिजे. आज किती दिवसभरात दोष घडले, आज दिवसभरात किती विधी माझ्यापर्यंत पोहोचले, मी विधींपर्यंत पोहोचलो, याचं एक चिंतन रात्री जेव्हा आपण झोपतो त्यावेळी ते जे स्मरण करतो आपण ते स्मरण त्यासाठी असतं. देवाला तर आठवायचंच आहे, पण आपले धर्माधर्म, ज्ञान अज्ञान, विधी अविधी देखील आठवायचे आणि उद्या हा अविधी होता कामा नये.
है ना. महिला वर्ग आज जर का भाजीत मीठ जास्त झालं तर ते काय बघतात, उद्या मीठ टाकताना त्या प्रमाणात टाकतात की कालसारखं नाही झालं पाहिजे. तसं आज रात्री आपल्याला तो विचार करायचा की आज दिवसभरात काय काय विधी घडले, ते विधी माझ्या काय उपयोगी पडले, अजून हे विधी वाढतील कसे, ज्ञान कसं वाढेल, याकडे सर्व जे काही आपण चिंतन करतो ही सुद्धा धर्मवार्ता आहे बरं का. वार्तेसाठी दुसरा कोणी व्यक्ती सोबत पाहिजेच असं नाही. आपण मनातल्या मनात जरी म्हटलं, लोकांना कधीचा टाइम दिला तरी लोक उशिरा येतात बरं का. हे जे मनात चालू असतं ना आपल्या, ही सुद्धा अन्य वार्ता आहे. किंवा एकटंच बसून आपण काहीतरी मनातल्या मनात विचार चालू राहतात की आज पाऊस नाहीये बरं का, काल खूपच पाऊस होता बरं का, हे चालू आहे मनात एकटेच. किंवा संध्याकाळी पण पाऊस नाही आला पाहिजे, ही सगळी अन्य वार्ता या पदामध्ये सगळं येत आहे. परंतु एखाद्या क्रियेसाठी, कार्यासाठी म्हणून आहे की आज समजा कोणी कुठले तरी मार्गमंडळींची भेट होणार आहे, ते येणार आहेत, तर आज आपल्या या भागामध्ये पाऊस नसला पाहिजे, जेणेकरून ते येणाऱ्या साधूंना त्रास होणार नाही वगैरे, वासनिकांना त्रास होणार नाही. ही कुठेतरी धर्मचिंतन आहे, ही धर्मवार्ता चालू आहे आपली. कशासाठी? केवळ धर्मासाठी, की ते लोक गेल्यानंतर पाऊस पडला तर हरकत नाही, आम्हाला काही नुकसान झालं की आमचे हाल झाले तरी चालतील, पण ते येणाऱ्या अभ्यागतांना त्रास होता. ही धर्मचिंतन आहे हे प्रकारचं. असं आपण आपल्या मनामध्ये जे चिंतन करतो ते चिंतन धर्मचिंतन आहे की कर्मचिंतन आहे, त्याचं पण आपण अभ्यास केला पाहिजे. आपल्या मनामध्ये कर्मचिंतन का होतं? कारण की आपण कर्मयुक्त जीवांच्या संपर्कामध्ये जास्त असतो. दिवसभर जेवढे लोक भेटतात हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव लोक, हे सगळे नव्याण्णव टक्के लोक सगळे कर्मवार्ता करणारे आणि पाप पुण्य कर्मा कर्म करणारेच लोक भेटतात आपल्याला. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या मनामध्ये सुद्धा कर्मपैकीचेच विचार येत राहतात. असं आहे. तुम्ही जर का कोणाकडे कोणी जर का दाखवले हे आज आम्ही नवीन अलंकार बनवले बरं का, तुमच्या डोक्यात तेच चालू राहणार की या दिवाळीला आपल्याला पण काहीतरी बनवायचंच, अलंकार बनवायचेच वगैरे वगैरे. आता जर का तुम्हाला एखादा व्यक्ती भेटलं की आमचे पंचवीस वचनं पाठ झाले बरं का आचाराचे, आणि लीळा आम्ही पाच वाचलेले आहेत वगैरे, तुमच्या घरी तुम्ही आल्यानंतर तुमच्या डोक्यात तोच विचार चालू आहे की आपल्यालाही वचनं पाठ करायचे बरं का, आपल्याला पण लीळा वाचन सुरू करायचं बरं का. म्हणजे हे कर्म चिंतन वेगळं बघितलं आपण, धर्म चिंतन वेगळं बघितलं, ही सुद्धा एक प्रकारची धर्मवार्ता आहे. आपण एकमेकांना भेटल्यानंतर विचारलं पाहिजे की तुमचं काय वाचन सुरू आहे. जसं आम्ही विचारतो काय चाललंय मग आता, मग ते सांगतात की बाबा आता नोकरी चालू आहे, शिक्षण चालू आहे, हे चालू आहे, त्याचं हे झालं कर्मपैकीचं. आता पुढचं, आता आमच्या कामाचा आम्ही विचारतो अजून धर्मयुक्त काय चालू आहे, मग ते सांगतात सकाळी स्मरण चालू आहे. म्हणजे त्यांच्याशी धर्मवार्ता करत असताना ते काय काय धर्म आचरण करतात याचा पण एक आढावा घेतला पाहिजे. म्हणून स्वामी सांगतात की साता पाचा दिसा आपली दावली दाविजे, म्हणजे गुरु निमित्तांना भेटा. सुहृद जे तुमचे आहेत, नुसतेच उपदेश गुरु नाहीत, ज्ञान गुरु पण असतील, तुमचे सुहृद गुरु असतील, ज्यांना वाटतं की नाही नाही तुम्ही जा बाबांकडे जा, अभ्यास घ्या, काहीतरी भोग घ्या. ते स्वतः अभ्यास सांगत नाही, पण ते तुमचे सुहृद आहेत, चांगल्या मनाचे आहेत की तुमचं चांगलं झालं पाहिजे असं. हे जे सांगणं आहे हे सुद्धा धर्मवार्तेमध्ये पडतं. म्हणजे इत्यादी प्रकारे हे दैवपैकीचं जे आहे ज्याच्यामुळे ईश्वराच्या संबंधित आपली योग्यता वाढते, अधिकार वाढतो आणि कणव वाढते, ईश्वर प्रसन्न होतात, अशा दैवपैकीच्या सगळ्या क्रिया धर्मवार्तेमध्ये येतात. आणि आपली अयोग्यता वाढते, अनधिकार वाढतो, खंती वाढते, ईश्वर उदास होतात. अशा सगळ्या क्रिया दैवपैकीच्या संबंधित असल्या तरी ते अन्य वार्तेमध्ये येतात, है ना. परमेश्वर सांगतात एक की स्वामी सांगतात धर्मवार्ता करा, अन्य वार्ता न की. स्वामी सांगतात एखाद्या वेळेस निद्रा घ्या, झोपा, परंतु अन्य वार्ता करू नका, असं स्वामींनी सांगितलं. आता आपण मार्गात गेलो, मार्गात जाणं म्हणजे चांगलं आहे की वाईट? चांगलंच आहे, परंतु कधी चांगलं आहे? ज्या वेळेला तुम्ही मार्गात जाऊन देखील धर्मवार्ताच कराल, सेवा कराल. आपण जर का मार्गात गेलो आणि बसलो आणि बघितलं कोण कोण धर्म आचरण करत नाही, कोण कोण स्मरण करत नाही, हे साधू असे ते साधू तसे वगैरे, मुळात म्हणजे काय माहिती आहे का की कुणाविषयी पण वाईट चिंतन करण्याचं आपल्याला खरंच काहीच कारण नाही. आमच्या स्वामींनी शेवटचं टोक सांगितलेलं आहे की तुम्हा मारिता पूजिता समान. जो पूजिता व्यक्ती आहे त्याला पैशाचा भरभराट हो असं म्हणणं देखील अन्य वार्तेमध्ये येतं. जो पूजन व्यक्ती करणारा आहे त्याच्याविषयी चिंतन असं असलं पाहिजे की माझ्यापेक्षा यांना देवाला प्रार्थना करायची, त्याला नाही सांगायचं, माझ्यापेक्षा उत्तम व्यक्तींचं योग यांना घडो, उत्तम व्यक्तीची सेवा देवापर्यंत यांची सेवा पोहोचो, ही धर्मवार्ता त्याच्यामध्ये आहे. म्हणजे त्याच्या प्रगतीविषयी आपण बोलणं तर ते सुद्धा अन्य वार्तेमध्ये येतं. आणि आपल्याला मारिता जो व्यक्ती आहे त्याचं अशुभ चिंतन करणं हे सुद्धा अन्य वार्तेमध्ये येतं. आमचे स्वामी सांगतात दोघांविषयी कुठलीच वार्ता तुम्ही करू नका. तुम्ही काय वार्ता करा की समोरच्याने आपल्याला त्रास दिला तर हा माझा भोग आहे, जो या व्यक्तीशी संबंधित मी तो जोडलेला आहे, तो मला भोगायला मिळतो आहे, बस. जर का पूजन आपलं कोणी करत असेल, असं म्हटलं ना की बाबा अधिकरण भज्य होय पूज्य होय, असं कोणाला सांगितलं? तुम्हाला सांगितलं देवाने. आणि अधिकरणांना काय सांगितलं? पूजा पुरस्कार न स्वीकारा. आता हे दोघात भांडणं लावण्यासारखंच झालं की नाही? तुम्ही ते वचन वाचून पूजा करायला याल आणि अधिकरण म्हणतील आम्हाला देवाने नाही सांगितलं. अर्थातच तसंच आहे, तुम्ही अधिकरणांचं भजन पूजन करायचंच आहे. स्वामींनी सांगितलं भज्य पूज्य आहेत म्हणजे सन्मान जो तुमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी असला पाहिजे त्याला पूजन असं म्हटलेलं आहे. आणि अधिकरणांना काय सांगितलं? पूजा पुरस्कार न स्वीकारावे, म्हणजे तुम्ही जे त्यांचं जे पूजन करता ना, आता तुम्ही भरपूर अधिकरणांचे भजन पूजनाचे फोटो बघितलेले असतील, व्हिडिओज बघितलेले असतील, लगेच आपण त्यांना नावं ठेवतो की नाही? देवाने नाही सांगितलं हे उचासनी बसतात वगैरे, लगेच नावं लगेच ठेवतो आपण. मुळामध्ये म्हणजे त्यांचं पूजन सुरू आहे, परंतु ते पूजा पुरस्कार स्वीकारत आहेत का हे लक्षात घ्या. पूजा पुरस्कार स्वीकारणे पूजा पुरस्कार स्वीकारणे हा एक प्रकार वेगळा आहे. त्यांचं पूजन होत आहे परंतु ते स्वीकारतायत का? आई म्हणते ना, हा किती जेवतो ह्याच्या अंगीच लागत नाही. म्हणजे काय, तो जेवतोय, आपल्याला जेवताना दिसतोय तो, परंतु त्याचं शरीर जे आहे ते स्वीकारत नाही आहे. डॉक्टर म्हणतात आम्ही यांना औषधं देतोय पण त्यांचं शरीर ते स्वीकारत नाही आता. तशाच पद्धतीने एखाद्या साधूंचं अधिकरणाचं पूजन केलं जात आहे, परंतु ते स्वीकारत आहेत का? आपल्याला फक्त दिसतं की इथे टीका लावला, हार घातला वगैरे, पण त्यांच्या मनामध्ये काय सुरू आहे? हे सगळं देवा हे तुमचं आहे, तुम्हाला आहे. निळभट्ट असतो आम्ही तर काय झालं असतं, हे पूजन सरळ तुमच्या ठाई अर्पण करता आलं असतं. आता तसं नाही आहे, हे येऊ द्या, हे देवाला अर्पण आहे, हे सगळं देवामुळे आहे. अर्थातच ते आमचे अधिकरण जे आहेत त्या पूजा पुरस्काराचा स्वीकार देवाने नाही सांगितला आणि ते करतही नाही. म्हणून त्यांच्या हातामध्ये स्मरणगाठी असते, ते देवाला आठवत असतात. आणि म्हणून अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे की त्या ठिकाणी जे काही अधिकरण करत आहेत किंवा जे काही आपण करत आहोत त्याच्यामध्ये धर्म किती प्रमाणामध्ये आहे हे लक्षात घ्यायचं. आणि मी जे सांगत होतो की कुणाची निंदा करणं हे आपल्याला देवाने सांगितलेलंच नाही, ते सगळं कर्मवार्तेमध्ये येतं. आणि स्वामींनी पृथक पृथक नाही सांगितलं, सगळं वेगवेगळं नाही सांगितलं, एकाच वाक्यात सांगितलं अन्य वार्ता करू नका, ज्याच्यामुळे तुम्हाला दोष लागेल. आता समजा मी दोष आचरण करतो आहे, एखादा व्यक्ती दोष आचरण करतोय आणि मी बसून त्याला नावं ठेवतोय, त्याच्यामुळे काय होतं, माझे गुण वाढतात का? नाही वाढत, उलट माझा पण दोष वाढतोय. माझं काय काम आहे की एकदा सांगणे, अन्य वार्ता करू नका. एकदा सांगितलं की मी बाजूला झालो. आता जर कोणी अन्य वार्ता करतंय तर त्याचा दोष त्या व्यक्तीला आहे, मी त्याच्याविषयी अस्वस्थ व्हायचं काहीच कारण नाही. माझ्याकडे काय काम आहे, मी पंक्तीला बसलेलो आहे, माझ्या ताटात जे वाढलंय ते मला संपवायचं आहे, एक शीत सुद्धा त्याच्यामध्ये ठेवायचं नाही आणि माझं मला जेवायचं आहे. मी पंक्तीला बसलोय, मला वाढलंय आणि मी लोकांचे ताटं बघत बसलो, कोण कोण जेवतंय, कोण कोण नाही जेवत, कोणी किती चपात्या खाल्ल्या, कोणी खाली सांडलं, कोणी खरकटं टाकलं, हे बघायचं कारण मला वैयक्तिक नाही. याला म्हणतात निरालंबी. नाही, अस्थिपरीमध्ये आलो लगेच आपण. आता या सगळ्या गोष्टींचं पण आलिंबन काढून टाका. कोण कोण काय करतंय याच्याशी आपल्याला काही घेणं नसलं पाहिजे. अजून आपण आतमध्ये जाऊया. खूपसे लोक धर्मवान आहेत, पण त्यांना अस्वस्थता काय आहे की माझा मुलगा बाबा काहीच करत नाही. एक म्हणतात माझी मुलगी काही करत नाही, एक म्हणतात माझी सून काहीच करत नाही. आता त्यांना घेऊन आपण अस्वस्थ आहोत. तुम्ही त्यांना सांगा, ज्ञान करून द्या, त्यांनी धर्म केला तर त्यांचा धर्म होईल, पण तुम्ही मात्र अस्वस्थ होऊ नका. तुमची जी अस्वस्थता आहे ना ती सुद्धा एक प्रकारे कधीतरी अन्य वार्तेमध्ये जाते बरं का. मुळात त्यांनी धर्माला लागावं ही चांगलीच बाब आहे, ही मन चिंतन ही धर्मवार्ताच आहे. परंतु त्या धर्मवार्ताचा काय होतं, एका विशिष्ट वेळाने ते पानसट होते म्हणतो ना आपण, एखादी गोष्ट किंवा वस्तू किंवा पदार्थ तसं होऊ शकतं. म्हणून धर्मवार्ता सुद्धा एवढीच करा की जी धर्मवार्तेमध्येच राहील, त्याची अन्य वार्ता होता कामा नये. आता अन्य वार्तेबद्दल मी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला सांगितलं ना, तर माझं हे धर्मवार्ता सुद्धा अन्य वार्तेमध्ये बदलून जाईल. तुम्ही कंटाळून जाल की बाबा काय बाबा खूपच चालू ठेवलं बाबांनी. म्हणजे माझी धर्मवार्ता ही धर्मवार्ताच राहिली पाहिजे, ती अन्य वार्तेमध्ये ती परावर्तित होता कामा नये.
आणि आपली कदाचित अन्य वार्ता चालू असेल तर ती अन्य वार्ता आपण कुठे न्यायची? कोणी जर का म्हणाले की बा या नदीला भरपूर पूर आला बरं का, असं झालं तसं झालं, आपण ती वार्ता कुठे न्यायची? धर्मवार्तेकडे न्यायची. की डोमेग्रामला सुद्धा खूप पाणी आलं बरं का, आणि ते स्थान अमकं स्थान नाही का ते देवतेंना स्वामींनी दर्शन देवद्रोणी ते पाण्यामध्ये गेलं, स्वामींनी तिथे गेले होते स्वामी. आता बघा ते अमक्या नदीच्या पुरा पुरावरून आपण डोमेग्रामच्या पुरापर्यंत पोहोचलो आणि किती पूर स्वामींच्या काळात तर किती पूर असेल, नाथोबा वाहून चालले होते. आलो आपण धर्मवार्तेमध्ये. कुणाचीही धर्मवार्ता ही अन्य वार्ता जी असेल ती धर्मवार्तेमध्ये आपण घेऊन यायची आणि त्यांच्यामध्ये ती आवड निर्माण करायची. आपली कधी कधी गोष्ट अशी होते की आपली धर्मवार्ता अन्य वार्तेकडे जाते बरं का, हळूहळू आपण तिकडे निघून जातो की आपण सांगतो की नाथोबा किंवा सादाई साहेब पाण्यात बुडत असताना एकदम ते पाण्याच्या वर आले, स्वामींचं नाव घेतलं, स्वामींनी सांगितलं थांबा इथे पाय टेका, नाथोबा वाचले, सादाईसा पण वाचल्या, असं झालं. आपण होतो आमच्या गावाला पण एक बाई बुडत होती बरं का, तिथे झाली अन्य वार्ता आली त्याच्यामध्ये. कधीही धर्मवार्तेमध्ये अन्य वार्ता आणायची नाही, अन्य वार्तेमध्ये मात्र धर्मवार्ता घेऊन या, लक्षात घ्या. आणि त्या लोकांमध्ये ती आवड नसेलच निर्माण होत असेल तर त्यांच्यामध्ये धर्मवार्ता करू नका, नाही तर तुमचं ते अन्यकथन होईल. असं अन्यवार्ता धर्मवार्ता किंवा अन्यवार्ता आणि अन्यकथन या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत आणि त्या दोन्ही गोष्टी कधी कधी आपल्याला एकत्र एका ठिकाणी बघायला सुद्धा मिळते. धन्यवाद.